श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच नारायण म्हणजेच भगवान विष्णू, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तगुरु म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे श्री नृसिंह सरस्वती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मागच्या वेळेला आपण अध्याय तिसरा समजून घेतला. आता आपण गुरुचरित्राचा चौथा अध्याय समजून घेणार आहोत. याच अध्यायामध्ये सिद्धयोग्याने नामधारकाला श्री दत्तगुरूंच्या जन्माची कथा सांगितली आहे. सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते. त्यामध्ये हिरण्यगर्भ म्हणजेच ब्रह्मांड निर्माण झाले. त्याची आकाश व भूमी अशी दोन शकले निर्माण केली गेली, दोन विभाग निर्माण केले गेले. त्यामध्ये 14 भुवनांची रचना करून 10 दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी व कामादी षडविकार निर्माण करून सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून 7 मानसपुत्र निर्माण केले. त्या 7 मानसपुत्रांची नावे अनुक्रमे मरीची, अत्री, अंगिरस, पुलत्स्य, पुलक, क्रतु आणि वशिष्ठ या 7 पुत्रांपैकी अत्री हे मुख्य ऋषी होते. यांच्याचपासून गुरुपरंपरा सुरू झाली. अत्री ऋषींची भार्या म्हणजेच पत्नी, तिचे नाव अनुसुया. ही सर्व पतिव्रतांमध्ये श्रेष्ठ व एक जगदंबा होती. ती स्वतः जगदंबेचे रूप असल्यामुळे ती स्वतः एक पतिव्रता होती. तिच्या सौंदर्याची लक्षणे वर्णू शकेल असे कोणीही या पृथ्वी तलावर स्त्री नव्हती. प्रत्यक्ष चंद्र जिचा पुत्र, तिचे रूप काय वर्णावे. ती पतीची उत्तम सेवा करीत असे. ती स्वर्गाचे ऐश्वर लवकरच घेईल अशी भीती वाटू लागल्यामुळे सर्व देव भयभीत झाले आणि चिंता करू लागले. अशा चिंतेच्या कारणामुळे इंद्र इत्यादी देव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांच्याकडे गेले व त्यांनी अत्री ऋषींचे शुद्ध आचरण वर्णन करून देवांना प्रार्थना केली. अत्री ऋषी हे सर्वश्रेष्ठ ऋषी आहेत. त्यांची पत्नी अनुसुया सर्वश्रेष्ठ ह्या जगातली स्त्री आहे. अत्री ऋषीची पत्नी अनुसया काया वाचा मनाने व भक्तीने मोठ्या भक्तिभावाने पतिसेवा करत आहे. तसेच अतिथी पूजनही मोठ्या आनंदाने करते. कोणीही अतिथी त्या आश्रमातून विन्मुख होऊन गेला नाही, कधीही उपाशी जात नाही, अशी तिची ख्याती आहे. अशा ह्या तिच्या पुण्याईमुळे आमचे स्वर्गस्थान टिकून राहील याची आम्हाला शंका वाटते. तेव्हा आमचे स्वर्गातले स्थान टिकून राहण्यासाठी आपण काहीतरी उपाय करावा अशी आपणास नम्र विनंती करत आहे. सर्व देवांची विनवणी ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव पतिव्रता असणाऱ्या अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी निघतात. सतीचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण करून तिच्या आश्रमाकडे आले. एक ब्राह्मण म्हणून तिच्या आश्रमाकडे आले, ते अतिथी म्हणून तिच्या आश्रमाकडे आले. अत्री त्यावेळी अनुष्ठानासाठी गेले होते. तेव्हा ते तिघे इकडे आश्रमात आले आणि अनुसयेला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही अतिथी आहोत, भुकेने आणि तान्हेने व्याकुळ झालो आहोत, तरी आम्हाला लवकरच अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो. तुमच्या आश्रमात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला नित्य अन्न पाणी मिळते अशी ख्याती ऐकून आम्ही आपल्या आश्रमात आलेलो आहोत. हे ऐकून अनुसयेने त्यांना बसायला आसन देऊन अर्घ्य इत्यादी देऊन व स्नान करावयाला सांगून आपणास भोजन देते असे म्हटले. आम्ही स्नान करून आलो आहोत असे ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजेच त्या तीन ऋषींनी अनुसयेला सांगितले. अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तोपर्यंत ते यायच्या आधीच तू आम्हाला भोजन द्यावे असे त्या त्रिदेवानी अनुसयेला सांगितले. अतिथी खरोखरच भुकेने व्याकुळ झालेले आहेत असे समजून अनुसयेने त्यांना भोजनाला बसण्याची विनंती केली आणि त्यांना शाकभाज्या स्वयंपाक घेऊन त्यांच्या समोर आली आणि भोजन वाढण्यास प्रारंभ केला. तेव्हा ते तिघे ऋषी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश तेव्हा ते तिला म्हणाले, आम्ही अतिथी दुरून आलो आहोत, तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली आहे.
तुझ्या अंगावर जी वस्त्र आहेत ह्या वस्त्रांचा दोष अन्नाला लागू शकतो, म्हणून तू आम्हाला विवस्त्र होऊन वाढावे, अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथींचे वचन ऐकून अनुसूयेने क्षणभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आलेले आहेत, माझी परीक्षा पाहण्यासाठी आलेले आहेत असं दिसतंय, तेव्हा हे नक्की कोणीतरी अवतारी पुरुष असावेत. अतिथी विन्मुख गेले तर आपल्या पतीची हानी होईल. अतिथीचे स्वागत करण्यासंबंधीची माझ्या पतीची आज्ञा आहे, मी कशी त्याचे उल्लंघन करू? माझे मन निर्मळ आहे, ते दुष्ट मदन मला काय करेल? पतीचे जे तपोबल आहे तेच मला तारेल, असा विचार करून ती म्हणाली, हे श्रेष्ठ मुनीनो, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे. असा संकल्प करताच ते त्रिदेव लहान लहान बालके झाली. मग सती अनुसया विवस्त्र होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली. तेव्हा ते तिघे अतिथी बालके होऊन भोजन पात्राजवळ येऊन बसली होती. ती बालके पाहून अनुसया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली, म्हणून पुन्हा वस्त्रे नेसून त्या बालकाजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला स्तनपान देऊन त्याच्या क्षुधेचे निवारण केले. त्यांना पाळण्यात झोपवले. अत्री ऋषींची पत्नी अनुसयासारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणीही पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा विष्णू महेश यांची माता झाली होती. तिची कीर्ती त्रिलोक्यात झाली होती. दुपारची वेळ होती. दुपारच्या वेळेला अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. हीच खरी अतिथी येण्याची वेळ असते. अत्री ऋषींनी आश्रमात येऊन पाहिले तेव्हा अनुसया गायन करीत होती. ती ह्या बाळांना पाळण्यात घालून गीत गायन करत होती. हा काय प्रकार आहे असे विचारताच अनुसयेने झालेला सर्व वृत्तांत ऋषींना सांगितला. अत्री ऋषींनी अंतर्मनाने ध्यान लावून जेव्हा पाहिले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की ही तीन बालके नसून हेच ब्रह्मा विष्णू महेश आहेत. त्यास आकलन झाल्यावर त्यांनी त्रिदेवांना नमस्कार केला. त्याच वेळेत ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव स्वतःच्या रूपामध्ये आले. तिघेही देव स्वतःच्या रूपात समक्ष उभे राहिले. ते अत्री ऋषींना म्हणाले, हे अत्री ऋषी, तुमचे तप व अनुसयेचे पतिव्रता पाहून आम्ही त्रिदेव संतुष्ट झालो आहोत. तरी आता आपणास जो वर मागायचा आहे तो आम्हाला मागून घ्यावा. आम्ही तृप्त असल्यामुळे आपली इच्छा तृप्त करू शकतो.
अत्री ऋषी म्हणाले, अनुसयेच्या इच्छेप्रमाणे आपण तिन्ही बालके झालात तर ही तिन्ही बालके आमच्याजवळ राहतील अशी काहीतरी प्रयोजन करावे किंवा योजना करावी. या तिन्ही बालकांनी एकरूप असावे. त्याचप्रमाणे अनुसयेच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले, त्याचे नाव दत्तात्रेय असे ठेवले गेले. परंतु अनुसयेने या तिन्ही बालकांचे नामकरण केले. ब्रह्मदेवाला चंद्र असे नाव दिले, विष्णूला दत्त असे नाव दिले आणि महेशला दुर्वास असे नाव दिले. काही काळाने दुर्वास अनुसयेची आज्ञा घेऊन तीर्थयात्रेला व तपश्चर्याला निघाले. चंद्र म्हणाला, मी तारांगणात राहून तुमच्या चरणाचे नित्य दर्शन घेईन व शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईन, तसेच पृथ्वीवरील सर्व वनस्पतींचे पोषण करीन. तर विष्णुमूर्ती दत्त तुझ्यापाशी राहून तुझी सेवा करील. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपली शक्ती विष्णूजवळ ठेवून ते तिथून निघून गेले. श्री दत्तात्रेय महाप्रभू हेच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहेत. अशी ही कथा ऐकून नामधारक धन्य झाला व म्हणाला, हे मुनी, आता मला दत्तात्रेयांच्या अनेक अवताराविषयीची कथा सांगा. श्री गुरुदेव दत्त शरणम मम. श्रोते हो, आता आपण दत्त जन्मकथा चौथा अध्याय ऐकला. गुरुचरित्राचा पाचवा अध्याय पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला ऑटोमॅटिक पाचवा अध्याय आपल्या समोर येईल. श्री गुरुदेव दत्त शरणम मम. श्री स्वामी समर्थ शरणम मम.